नरसामाता आश्रमशाळेचे जिल्हास्तरीय वक्तृत्व व निबंध लेखन स्पर्धेत घवघवीत यश. इतर मागास बहुजन कल्याण विभागाअंतर्गत चालवल्या जाणाऱ्या आश्रमशाळेत पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंती वर्षानिमित्त या स्पर्धेचे प्रथम तालुका स्तरावर आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत नरसामाता आश्रमशाळा नावंदीच्या विद्यार्थ्यांनी निबंध स्पर्धेत प्रथम क्रमांक कुमारी केंद्रीय ज्ञानेश्वरी अंगद, वक्तृत्व स्पर्धेत प्रथम क्रमांक कुमारी साबळे पौर्णिमा गणेश, तर द्वितीय क्रमांक कुमारी बिरादार अश्विनी दिनेश यांनी पटकावला होता. त्यानंतर साने गुरुजी माध्यमिक आश्रमशाळा काटगाव येथे जिल्हास्तरीय वक्तृत्व निबंध लेखन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आलं होते. याही स्पर्धेत द्वितीय क्रमांक कुमारी केंद्रीय ज्ञानेश्वरी अंगद यांनी, तर वक्तृत्व स्पर्धेत द्वितीय क्रमांक कुमारी साबळे पौर्णिमा यांनी पटकावलेला आहे. या स्पर्धेमध्ये घवघवीत यश संपादन केल्याबद्दल नावंदीच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला आहे. या यशाबद्दल संस्थेचे अध्यक्ष, सचिव, मुख्याध्यापक संजीव पुल्ले, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व गावकऱ्याच्या वतीने.